राष्ट्रवादी अजित पवार गटाला राहुरी विधानसभा मतदारसंघात उमेदवार मिळेना. राहुरी विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादीची मोठी ताकद आहे, त्यामुळे सक्षम उमेदवार देत राष्ट्रवादी अजित पवार गट राहुरीमध्ये आपला उमेदवार देणार. मात्र उमेदवार कोण हे ऐनवेळी समजणार आहे, असे खासदार सुनील तटकरे यांनी राहुरी येथे कार्यकर्त्यांना भेट दिली असता पत्रकारांशी संवाद साधताना सांगितलंय. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, महिला प्रदेशाध्यक्षा रुपाली चाकणकर, युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांचा काल दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस रोजी जिल्हा दौरा सुरू होता. या दरम्यान त्यांनी सायंकाळी नगरहून शिर्डीकडे जात असताना राहुरी येथील उद्योजक व राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष सुनील भट्टड यांच्या कार्यालयात सदिच्छा भेट दिली. या प्रसंगी राहुरी विधानसभा मतदारसंघाबाबत प्रमुख पदाधिकाऱ्यांशी त्यावर चर्चा झाली. खासदार तटकरे यांनी जिल्ह्यात सहा जागा लढवण्याचा निर्धार करण्यात आला असल्याचं म्हटलंय. राहुरीतही राष्ट्रवादी सक्षम उमेदवार देणार असल्याचं सूचक वक्तव्य प्रदेशाध्यक्ष तटकरे यांनी केलंय. मात्र राहुरी मतदारसंघासाठी उमेदवार कोण हे ऐनवेळी समजणार आहे. जिल्हा बँकेचे चेअरमन शिवाजी कर्डिले यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांसह माझी भेट घेतल्यास खुलासा खासदार तटकरे यांनी केला आहे.
माझी आणि कर्डिले साहेबांची पण आज भेट झाली. सकाळी मी ज्या ठिकाणी थांबलो होतो अरुण काका जगतापांच्याकडे, तिथे कर्डिले साहेब आले. ते जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन आहेत. त्यांनी माझं आज त्या ठिकाणी स्वागत केलं.
उमेदवारीबाबत त्यांची चर्चा झाली.
आमची जुनी मैत्री आहे. नव्याण्णव सालामध्ये ते आमदार होते, त्यावेळेला मी राज्यमंत्री होतो. त्यावेळेपासून माझा आणि शिवाजीराव कर्डिले यांची एक मैत्री आहे. त्या मैत्रीच्या नात्याने आज मी आला असेल तर कदाचित ते मला भेटले असतील, शुभेच्छा द्यायला, अभिनंदन करायला, लोकसभेला निवडून आले.
व्हिजन प्लस न्यूजसाठी मीनाश पटेकर, राहुरी.